गेटाच्या पुढे फोटो काढणार का आता?
पूर्ण गेट आलं पाहिजे.
पहिले आद्याला फोन करा यार. अबे तो रोपवे कुकडे ते कुकडून जाणार आहे.
हे काय आपले धनकरी.
तू काय रे एवढा लोड घेतो? चाल ना तू.
एवढा हे होत आहे यार, यांना एवढी जीवावर आहे. फिरायला
फिरायला आले दररोज दररोज येतोय का आपण इकडे?
स्वतः बी फिरत नाही, दुसऱ्यांनी फिरत.
गजाश्वपती सुवर्णरत्न श्रीपती
सुवर्णरत्न श्रीपती
अष्टप्रधान जागृत
अष्टप्रधान जागृत
अष्टप्रधान वेष्टित
अष्टप्रधान
जय अलंकार मंडित
न्यायालंकार मंडित
शस्त्रात शस्त्र पारंगत
शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत
राजनीती धुरंधर
राजनीती धुरंधर
प्रौढ प्रताप पुरंदर
प्रौढ प्रताप पुरंदर
क्षत्रिय कुलावतंस
क्षत्रिय कुलावतंस
महाराजाधिराज
महाराजाधिराज
राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की।
जय जय शिवाजी जय. ते आता ते काय ते ह्याच्यामध्ये का बरं जाऊ देत आणि बुवा लोकायले?
काय ते का बरं माहिती का ते? हा, आणि ते पडून गेलं मग इतिहास काय राहील ते?
पडलं. बरोबर, पुढच्या लोकायला दाखवायसाठी पाहिजे काही ना काही.
हा, असं आहे ते.
आताच जर पडलं तर आपण पाहून घेऊ, आपली पुढची पिढी पाहणार नाही.
आणि आपलं पोरं बस होत असं असं सांग.
बरं, असं होतं तसं होतं आणि झालं. अरे झेंडा उडाला. अरे यार, कुठं गेलं रे आदाने? चला बरं इकडून पाहू बरं, इकडून कसं दिसते आता.
अरे भाई, आहे तो पैसा वसूल.
अरे बस काय भाय,
खालती खालती उतरायचंय सध्या.
खलबत खाना म्हणजे काय? चला बरं पाहू बरं काय विषय खलबत खाना. खाली उतरू देता का पण? चला मग. कुठून कुदले बा तुम्ही? हा ना, पकड मोबाईल.
चल तिकडं.
चलो.
हा, उतर ना तू खालती.
नाही, चाल ना खाली.
ए, या की लवकरच.
थांब जरा, चालू ठेव कॅमेरा, चालू ठेव.
पहिले ते जॉईंट करून घेतो
झालं का?
यार.
कुठे घ्या अजून? चल चल रे. हा ना, दाखव मोबाईल.
सिक्रेट सिक्रेट चालेल.
टॉर्च लाव रे. थांब, टॉर्च लाव.
कुठं जायचं काय पटकन सांग, टाइमपास करू नको रे.
कुठलं जायचं तसं आम्हाला नाही माहिती. हम भी देखते हैं सिक्रेट में क्या है.
खलबत का ना
थंडागार आहे घर.
माऊली के पाड लोक.
का रे भाई, संपला का?
हा असेल सचले
आतमध्ये चल.
अरे अरे, या या, हातमध्ये या. अरे बाप, इथं काय समजत नाही. अय, टॉर्च लाव रे बे, दोघं तिघं जण टॉर्च लावा.
टॉर्च लाव.
एकदम घनदाट.
अबे इथं दाखव खाली काय आहे. भाऊ, इथं काहीतरी सिस्टम असेल बरं का चांगलं तगडंवालं.
सगळं म्हणजे विषय सिक्रेट खाना आहे म्हणजे.
खलबत खाना.
काहीतरी आहे भाऊ, 100% कोची.
हाय म्हणजे आयला जात.
चला चला चला.
पायचं डोक्याला लागेल, खाली वाकून घे.
अरे अरे, वाकून चाल बरं का अन्या,
बसतंय ते डोक्यामध्ये.
म्हणूनच बोलतोय वाकून चाल.
आहे का दिसते काय बघायला?
हा ओके, सगळं टॉर्च घेऊन जावा फक्त.
दुसरं काय
2-3 टॉर्च लावा.
हा <laughs> झालता ओम्याचा पुरा शॉट झालता, आता प्रॉपर गेम झालता ओम्याचा.
आहे सचा खलबत खाना, खलबत खाना आहे. काय तिथे
अरे पण तिकडे जायचं कस काय, कुठून रस्ता?
कुठून ते काय तिथून उतरायचं ते.
तो कायचा रस्ता आहे तो तिकडचा असा सरळ खाली मधातून.
हा इकडून चला मग, या इकडून या. अबे इकडून नाही, माझ्या मागे.
लेना ही नहीं मेरे को अभी तो बहुत बड़ा गड उतरना है. खाना म्हणजे सिक्रेट डोर, आपला कमरा.
हा चलो चलो इधर. ओम्या कुठे आहे? अरे तू कस काय रे ओम्या, तू कुठं होता रे याच्या आधी तू रे?
देव माणूस रे बाबा तू.
अरे कुंड रे.
अरे आणि तवा कोण होतं? कुठं होतं पाणी हे? इथं आलो नाही ना आपण का पाणी सचा.
थांब थांब आहे अन्या, थांब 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 ओम्या, गडबड करू नको. हा थांब. देख रे भाई, देख रे भाई, ये त्याचा पण दिसतो.
हा चालेल.
आ जाओ, दिखा दूंगा.
चलो बस.
काय रे भाऊ इकडं आता विषय?
फोटो काढू ना.
नाही.
नाही नाही नाही, चांगला नाही येत. नाही, खरं नाही येत. तू सांग रे.
हा, कारण अंधार आहे.
मग या.
इथं काय आता?
खालती जातं वाटतं ते.
अय नको, खालती नाही जायचं आपल्याला.
असं वाटतंय मला, पण खालती जाते कारण की उजेड येतो.
रोप कुठं आहे ते बघ पहिले, चल.
तिथून बघून घेऊ. हा, खालती जाते.
खालती खालती नाही जायचं आपल्याला, इथूनच बघून घेऊ आपण. लय उशीर झाला असा बी. हे बघ, तलाव तिकून बघितला होता आणि आपण तोच तलाव आहे.
पण व्ह्यू अलग आला ना आता इथून.
व्ह्यूचा तर विषय नाही ना भाऊ.
आता पुढे सगळं बघा.
हे सहल बघ.
गाईड आहे, गाईड सांगतोय, पद्धतशीर सांगतोय. अरे आणि आता जर असे समज हे पहिले एकदम जेव्हा प्रॉपर एकदम सही असेल याचं बांधकाम वगैरे सेफ मध्ये ते जाऊ दे, दिसत केवढं भारी असेल इकडचं
सेफ मध्ये संधी.
विषय बघ ना, तुटलंय सगळं.
तिकडचं पुरं एकदम. आता सगळं तुटून गेलं रे.
तिथनं पण आलो ना ते तिथनं.
कुठून? अरे आपण पार तिकडून आलोय त्या ह्याच्यावरून, टकमक टोकावर ना. हा, टकमक टोकच येते. हा नाही रे, खरं त्याचं नावच ते टकमक टोक. हा.
बघण्याकरता असेल ते पूर्ण. काय तुझा हालचाल?
ओम सर.
हा, बोला ना.
चला ना, पडजा नका फक्त.
हळू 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 हळू.
हळूहळू आपण घेऊन घेऊ स्लो मोशन मध्ये.
आमच्या आधी मानव बी.
हा, सही आहे रे भाई, सही आहे रे भाई.
राण्यांच्या मालांचा बाग.
राण्यांचा महालांचा भाग अंतापूर. ए ओम्या गेला ओम्या. राज आला असते कदम. नाही आणि काहीच नाही भाई इकडे, काहीच नाही. चल वापस, चल वापस वापस. आला का तू? म्हणलं संपला का तुझ्या चालणं आता? काहीच नाही, तिकडे जाऊन आले आम्ही.
कशासाठी आला तू?
कुठं कुठं फिरले रे तुम्ही सांग बरं, कुठं कुठं फिरले?
नाही, मग कॉल कर, मोबाईल आहे ना.
हा का आलं? अबे काहीच बघितलं नाही आणि त्यांना. हा
सगळी करे फिरून आलो. थांब तू.
आम्ही नाही नाही तिथं तिथं गेलो.
त्यांनी 8 राण्या का केल्या? तर शिवरायांनी त्या काळात काही नामवंत सरदारांच्या मुलीशी लग्न केले, कारण शिवरायांकडे सैन्यदल कमी होतं. आपलं सैन्यदल वाढावं, सोयीर संबंध वाढावा, स्वराज्य वाढीसाठी आपल्या महाराजांनी 8 राण्या केल्या. इथं पाहता तुम्हाला 6 पाहायला मिळतात. मग त्यांच्या उरलेल्या 2 राण्या कुठं राहायच्या? तर महाराजांच्या पहिल्या राणी होत्या फटर आणि सईबाई, छत्रपती संभाजी महाराजांच्या आई, या राजगडावरती राहायच्या. आणि संभाजी महाराज आपले 2 वर्षांचे असताना सईबाईंचं राजगडावरती निधन झालं. आणि महाराजांच्या तिसऱ्या राणी पुतळाबाई या पाचाडमध्ये राहत होत्या, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या सेवेसाठी. कारण जिजाऊंना उतरत्या वयात या रायगडाचं हवामान, हे वातावरण काही सहन होत नव्हतं. त्यांच्या सेवेसाठी पुतळाबाई पाचाडमध्ये राहत होत्या आणि ज्या उर्वरित 6 राण्या होत्या ते इथं राहायच्या. महाराजांच्या 8 राण्यांची नावं होती सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, गुणवत्ताबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई अशी महाराजांच्या 8 राण्यांची नावं होती. यापैकी 6 राण्या रायगडावर राहायच्या, 2 राण्या खाली राहायच्या. तर पूर्वीच्या काळात एका राणीसाठी एवढा एक महाल, असे 6 राण्यांच्या आपल्याला लाईन मध्ये सरळ 6 महाल पाहायला मिळतात. महालांची रचना अशी आहे. हा पहिला चौथरा हॉल होता, दुसरा चौथरा बेडरूम, या साईडला होती खिडकीची हवा खाण्यासाठी आहे, आणि पलीकडच्या साईडला होते अटॅच टॉयलेट. आता अटॅच संकल्पना आताची आहे का? नाहीये, शिवकाळातली आहे. ते इंग्रज लोक भारतात आले तर भारतातील दगडाचं भांडं पाहिलं, तिकडे गेलं, मॉडिफाय केलं, आपल्याला फरक पडला. आपण काय म्हणतोय? वेस्टर्न टॉयलेट, कमोड इंग्रजांनी बनवलं, पण त्यांनी फक्त कॉपी करण्याचे धंदे केले. निर्माण हे 350 वर्षापूर्वी आपल्या राजानं केलं. आणि हे 350 वर्षापूर्वी दगडी भांड आपल्याला आज देखील बघायला मिळतं, पाहून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही इमारती पाहिल्या की मनात काय 2 प्रश्न येतात. पहिला प्रश्न असा की पूर्वीच्या काळात इमारतींच्या वरती काय छप्पर वगैरे होतं की नव्हतं? तर शिवकाळामध्ये इमारतीच्या वरती पूर्णतः सागवणी छत होतं, सागाचं, मशालीचा उजेड आणि गोंड्याच्या फुलाला सजलेले हे भव्य दिव्य महाल. कल्पना करा नजरेसमोर ना की त्या काळात त्या महालाचं वैभव कसं असावं. तर सर 10 मे 1818ला त्या इंग्रजांचे 2 अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या 2 अधिकाऱ्यांनी रायगडाचा मारा त्यांनी तिथून या रायगडावर केला आणि रायगड हा पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. इतिहासाच्या नोंदीप्रमाणे रायगड सर त्यावेळी 11 दिवस जळला आणि 11 दिवसाच्या जळण्यामध्ये गडावरती जे सागाचं छत होतं, लाकडाचं छत होतं, हे सारं जळालं. आता पूर्ण किल्ल्यात तुम्हाला फक्त दगडांचे आणि असे विटांचे अवशेष बघायला मिळतात. आणि दुसरा प्रश्न असा की आता आपण 1350 फूट उंचावरती आलो आणि एवढ्या उंचावर आपल्या राजांनी 350 इमारती बांधल्या. मग विचार करा की त्या काळात राजांनी या इमारतींसाठी हे असे मोठमोठे दगड आणि एवढे सारे दगड एवढ्या उंचावरती आणले कसे असते? आता पायानं शक्य होतं का? त्यावेळी का 4 मिनिटाचा रोपवे नव्हता. महाराजांनी एका दगडात 2 पक्षी मारले सर. ते असे की त्यावेळी पाणी राजांनी काय केलं, सर्वात आधी गडावरती मोठमोठे 11 तलाव होती, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या आणि त्यातनं जो दगड निघाला त्यातूनच रायगडाचं बांधकाम करण्यात आलं. म्हणजे पिण्यासाठी पाणी झालं आणि बांधकामासाठी दगड झाला. एका दगडात 2 पक्षी मारले गेले. हे राजांची दुरुस्ती होती.
आज आपण बांधकामामध्ये वाळू आणि सिमेंट वापरतो सर. शिवकाळामध्ये बांधकाम करण्यासाठी गुळ, चुना आणि शिस या तीन पदार्थाचा उपयोग केलेला आहे. रायगडाचे आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर यांनी गडाचं हे काम 14 वर्षामध्ये पूर्ण केलेलं आपल्याला बघायला मिळेल. आज तुम्ही सर्वजण त्या साईडला जाऊन त्यानंतर दगडाचे टॉयलेटचे भांडे एकदा बघा, मग आपण पुढे जाऊयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर टॉयलेट बघून घ्या.
जय. महादेव. हम्म.
मी कुठं पाहिला?
अरे रोपवे इकडे वाटतं खाली आहे का? वाटलं का रोपवेने जायचं आपल्याला?
सरकारी मान करतोय.
अरे तुम्ही आद्याला फोन करा कुठे आहे म्हणून. फोन करा ना एक जण यार, तिकीट काढून बस असेल म्हणजे. काय काय राध्या?
तुझं आडनाव काय बे?
पानजडे.
काय?
अनुराग वाघ.
काय तो मोबाईल टाकशील खाली.
काय काय बोलला, काय बोलला, परत बोल.
मोबाईल देऊन खाली म्हटलं.
अरे
बाप
ओ भाई खतरनाक
इथं तर फाटूनच राहिली माहित नाही.
खतरनाक या विवान्या. काय रे?
हाय हाय. अरे बापा, पोहोचल्यावर फोन कर.
हाय हाय जिते आहे. पोचल्यावर फोन करा आद्या. हाँ क्या समस्या तेरी?
कसं कसं वाटून राहिलं रे. अरे फाटून राहिली इथं.
मैं मेरे जबान से काय दे, मेरे मुंह से निकल गई. मेरे को रोपवे में जा, मेरे को नहीं जाना है रोपवे में भैया.
अरे
अरे काय खालचं आता खाली पोहोचून गेला, काय फायदा आहे? याच्याकडे घे, याच्याकडे फिरवा थोडासा कॅमेरा.
फोटो बी काढून घे त्यातच, फोटो फोटो पण त्यातच काढ.
हा इकडे इकडे. बस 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 बस.
फोटो काढला का? बघ कसा आला. काय म्हणतात?
अबे आणि ते कुकडे डायरेक्ट दिसत बी नाही ते.
अबे सपोर्ट काय पण दिले.
सपोर्ट बी नाही यार कशाचा यार, कस काय असेल तर असं हो. ते चढून तर डायरेक्ट आडलो. रायगड रोपवे. रंजा अ <laughs> अबे पाय तो नाही.
जास्त नाही होऊन.
रंजा रंजा बाद दिन आवाज दे आणि रंजाला आवाज दे.
रणजित भाई,
हा.
गुस्सामध्ये डायरेक्ट
रणजित भाई तुला फोटो नाही काढला.
ठेव ना फोन, ठेव ना आता लय.